मित्रांनो, तुम्हाला जर स्वामींची सेवा करायची असेल तर आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा चार ओळी सांगणार आहे. या चार ओळींचे वाचन तुम्ही जर सकाळी उठून अंघोळ करून स्वामींच्या समोर बसून केल्यात आणि दुसरं काहीच नाही केलं तरी तुम्हाला पूर्ण सेवेचे फळ मिळतील. आणि गुरुचरित्र वाचून जेवढे फळ जेवढे फायदे होतात तेवढेच फळ आणि तेवढेच फायदे या चार ओळी वाचून होतील. या चार ओळी म्हणजे एक श्लोकी गुरुचरित्र. या ओळी काही अशा आहेत. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिलुवाडीचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. या चार ओळींचा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि रोज सकाळी या चार ओळी वाचा. गुरुचरित्र वाचून जेवढे फायदे होतात, जेवढे लाभ होतात, तेवढेच लाभ तेवढेच फायदे या चार ओळी वाचून होतील. नक्की वाचा, तुमच्या इच्छा पूर्ण करा. श्री स्वामी समर्थ.